नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. या वर्षीची वटपौर्णिमा ही 10 जून 2025 वार मंगळवार तर या दिवशी आलेली आहे. वटपौर्णिमा हा सण वर्षातून एकदाच येणारा सण आहे. या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांना आयु आरोग्य लाभावं यासाठी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वटपौर्णिमेची पूजा ही तुम्हाला शुभ मुहूर्तावरच करायची आहे आणि जेणेकरून पूजेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. शुभ मुहूर्तावर कोणतीही पूजा किंवा सेवा केली तर त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळत असते आणि त्यामुळेच कोणतीही पूजा ही शुभ मुहूर्तावरच करावी. तसं पाहिलं तर तो पूर्ण दिवसच शुभ असतो, पण त्यातल्या त्यातच त्या दिवशी काही त्या दिवसाच्या देखील काही तिथी असतात आणि शुभ वेळेत पूजा केली तर त्याचं जास्त प्रमाणामध्ये आपल्याला फळ मिळते आणि त्यामुळे शुभ मुहूर्तावर तुम्ही अवश्य पूजा करावी, ज्यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा या पूर्ण होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय, कोणत्या वेळी तुम्ही पूजा करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला आपण वटपौर्णिमा ही साजरी करत असतो. वटपौर्णिमा साजरी करण्यामागचं धार्मिक महत्त्व आहे, म्हणजेच या दिवशी सर्व स्त्रिया, सवाष्ण स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं यासाठी वडाच्या झाडाची पूजा करत असतात. वडाचं झाड हे दीर्घ आयुष्य असतं, खूप आयुष्य असतं, त्यामुळेच आपण त्याची पूजा करत असतो. तसेच सावित्री आणि सत्यवानाचीही कथा यामागे आहे. तर याच दिवशी सावित्रीने सत्यवानाचं प्राण वाचवले होते आणि त्यामुळेच या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि त्यामुळेच हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तर या दिवशी काही गोष्टी केल्या तर आपले वैवाहिक जीवन सुखमय होते, आनंददायी होतो. तर शुभ मुहूर्त हा 10 जूनला मंगळवारी. पौर्णिमेचा प्रारंभ हा सकाळी 11 वाजून 36 मिनिटांनी आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच 11 जूनला बुधवारी दुपारी 1 वाजून 14 मिनिटांनी समाप्ती आहे. म्हणजेच 10 जूनला प्रारंभ आणि 11 जूनला समाप्ती आहे. तर वटपौर्णिमा ही 10 जूनला साजरी करायची आहे. यासोबतच पौर्णिमेच्या ज्या आपण सेवा करत असतो, सत्यनारायण आणि इतर ज्या काही सेवा करत असतो, तर त्या आपल्याला 10 जूनला संध्याकाळीच करायच्या आहे. म्हणजे सत्यनारायण हे 10 जूनला संध्याकाळी करायचं आहे आणि ज्या आपण पौर्णिमेच्या सेवा आणि उपाय करत असतो तर ते देखील आपल्याला 10 जूनलाच करायचे आहे. वटपौर्णिमेची पूजा ही सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी म्हणजे सकाळी 11 वाजून 55 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत ही वेळ अतिशय शुभ वेळ आहे. तर या वेळेतच तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता. तसं सकाळपासूनच आहे, पण या वेळेमध्ये जर तुम्ही पूजा केली तर अतिशय शुभ आहे. या वेळेमध्ये पूजा केल्याचे फळ जास्त प्रमाणामध्ये मिळेल, शुभ फळ मिळेल. त्यासाठी तुम्ही या वेळेत शक्य असेल तर या वेळेतच तुम्ही पूजा करा. तर बघा, वर्षातील काही दिवस इतके महत्त्वाचे असतात की या दिवशी आपण काही उपाय सेवा केल्याने आपल्याला त्याचं संपूर्ण फळ मिळतं. वर्ष संपूर्ण वर्ष आपले चांगले जाते. अतिशय महत्त्व असतात या दिवसांना आणि त्यामुळेच या दिवसांची पूजा सेवा जी काही असेल तर ते अजिबात सोडू नये. सवाष्ण स्त्रियांचा हा सण आहे आणि त्यासाठी काही गोष्टी या आपल्याला टाळायच्या आहे, काही नियमांचे देखील आपल्याला पालन करायचे आहे. या दिवशी उपवास करायचा आहे आणि गर्भवती असतील तर त्यांनी उपवास करू नका. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही करा. 6 महिन्याच्या आत असेल तर तुम्ही उपवास करू शकता, पण 6 महिन्यानंतर तुम्ही उपवास करू नका. किंवा तुम्हाला वाटलं तर तुम्ही पूजा होईपर्यंत उपवास करू शकता, त्यानंतर तुम्ही अन्नग्रहण केलं तरीही चालेल. त्यासोबतच या दिवशी मांसाहार टाळायचा आहे, मद्यपान टाळायचं आहे. कोणाला देखील वाईट बोलू नका, वाईट चिंतू नका किंवा घरामध्ये देखील भांडणं करू नका. तर अतिशय आपलं घरातील वातावरण हे चांगलं ठेवायचं आहे, जेणेकरून आपण केलेल्या व्रताचे फळ आपल्याला मिळेल. तर अवश्य तुम्ही याही वर्षाची वटपौर्णिमा ही शुभ मुहूर्तावर, जो या दिवशीचा शुभ मुहूर्त आहे तर याच वेळेमध्ये करा, नक्कीच तुम्हाला त्याचं संपूर्ण फळ मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.